आटगावसारख्या आदिवासी भागात शिक्षकी पेशाच्या माध्यमातून छत्रपती शिवराय, शाहू, फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार रुजवणाऱ्या बुधाजी साळवे या चळवळ्या शिक्षकाचा हा मुलगा VPMS सारख्या अभियांत्रिकी महाविद्यालयातून इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून आज ईगल बर्गमन प्रायव्हेट लिमिटेड सारख्या फॉरेन बेस्ड कंपनीत स्थिर होऊन आपण सामाजिक बांधिलकी जपत आहात. तसे तर आपण 1990 पासून अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व शिवसेनेच्या माध्यमातून जनहक्कासाठी लढा देत आला आहात. सोबतीला लोकसत्ता, सकाळ, गावकरी, टाइम्स आणि स्वतः 2008मध्ये सुरू केलेल्या साप्ताहिक बोधामृत व न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण या समाजाची वेदना सरकार दरबारी मांडत आहात. 2016 पासून 95 लाख रेल्वे प्रवाशांचं नेतृत्व करणाऱ्या कल्याण कर्जत कसारा रेल्वे प्रवासी संघटनेच्या सरचिटणीस पदाच्या जबाबदारीतून राजेश घनगाव यांच्या नेतृत्वाखाली प्रवाशांच्या अधिकारासाठी लढण्यात आणि तानसेन उंबरमाळी रेल्वे स्थानक उभं करण्यात आपली महत्त्वाची भूमिका आहे. 2022मध्ये स्थापन केलेल्या सम्यक संबोधी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने आपण महापुरुषांच्या जयंती साजरी करणे, व्याख्यानमालांचे आयोजन करणे, शालेय साहित्य वाटप करणे यासारख्या समाजविधायक कार्यात कायम अग्रेसर असता. याच संस्थेच्या माध्यमातून आपल्याला आदिवासी आणि वृद्धांकरिता काम करायचं आहे. समाजकार्य आणि पत्रकारितेच्या माध्यमातून जनसेवेच्या मार्गावर चालणाऱ्या श्याम कुसुम बुधाजी उबाळे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठानचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार 2024 प्रदान करताना आम्हास विशेष आनंद होत आहे.